माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद उत्तरार्ध सुरू. कथासार भाग एकशे सात. आज दशमस्कंद समाप्ती. ओम नमो वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरून पुढील भाग सुरू. रुक्मिणी पाय धुण्यासाठी पाणी आणत होती, तोच श्रीकृष्णाने आपल्या अश्रूंनी सुदाम्याचे पाय धुतले. नरोत्तम कवी काय लिहितात? देखी सुदामा की दीनदशा, करुणा करिके करुणा निधी रोये, पाणी परात को हाय छुओ नाही, नैनन के जलसो पगधोये. तपस्वी सुदामाच्या पायात जोडे तर नव्हते, म्हणून त्याच्या पायात बरेच काटे रुतले होते. श्रीकृष्ण काटे काढू लागले. एक काटा निघत नव्हता, म्हणून रुक्मिणीला सुई आणण्यास सांगितले. रुक्मिणीला उशीर झाला, म्हणून कृष्ण सुदामानेच काटा दातानेच काढू लागले. सुदामा, अरे प्रभू, काय करून राहिला आता आहे? राण्या पाहतील तर काय म्हणतील? राजाधिराजाला या प्रकारे काटा काढणे शोभत नाही. कृष्ण म्हणाला, तू असं कसं बोलतोस रे? मी तर तुझा सेवक. तुझा कन्हैया संपत्तीवान असूनही विवेकभ्रष्ट झाला नाही. आपण परमा भक्त आहोत, राजाधिराज आहोत, याचा श्रीकृष्णाला विसरच पडला होता. त्याने काटा काढला. सुदामा गरीब होता, पण निष्पाप होता, पवित्र होता, म्हणून देवाने त्याची अशी सेवा केली. दरिद्री असणे अपराध नव्हे, दारिद्र्यात देवाचा विसर पडणे अपराध होय. सुदाम्याचे स्नान झाल्यावर त्याला पितांबर नेसण्यास दिला गेला. भोजन दिले. सुदाम्याला पलंगावर झोपून श्रीकृष्ण त्याचे पाय दाबला. श्रीकृष्ण म्हणाला, मित्रा मित्रा मित्रा, रस्त्यात तुला फार कष्ट झाले असतील. खरे सांगतो की नाही, मी संसाराच्या जंगलात अगदी कंटाळून गेलो. आपल्या गुरुकुलातला आनंद इथे कुठे मिळणार? मित्रा सुदामा, लहानपणी तुला खेळण्याचा नाद नव्हताच. जबरदस्तीने मी तुला खेळायला घेऊन जात होतो. सुदामा, तो दिवस तुला आठवतो का रे? त्या दिवशी आपण समिधा आणायला गेलो असता पुष्कळ मुसळधार पाऊस पडला होता. आपण एका झाडाला आश्रय घेतला होता. त्या दिवशी सुदाम्याजवळ काही चणे होते. तो एकटा खाऊ लागला. आवाज ऐकून कृष्णाने विचारला, काय खातो रे? सुदाम्याने विचार केला की खरे सांगितले तर काही चणे कृष्णाला द्यावे लागतील. तो म्हणाला, काही खात नाही, थंडीमुळे दात कडकडतात. एखादा खाणारा दरिद्री होतो, एकटा खातो तर दरिद्र होतो बरं का. सुदाम्याला ह्याच कारणाने दरिद्रे व्हावे लागले. कृष्णाला सुदाम्याचे पाय दाबत असताना पाहून राण्याने मोठे आश्चर्य वाटले.
आजपर्यंत कृष्णाने असे प्रेम कुणालाही दिले नाही. हा ब्राह्मण मोठा भाग्यशाली असे ते राण्यांना वाटले. कृष्ण म्हणाला, मित्रा, लग्न झाले की नाही? कशी आहे आमची वहिनी? सुदामा म्हणाला, पत्नी तर सुशीला आहे, मुले आहेत. सुदाम्याने आपली सर्व माहिती सांगितली, पण आपल्या दारिद्र्याविषयी मात्र काहीच सांगितले नाही. तुझ्या वहिनीची इच्छा आणि आग्रह यामुळे मी तुला भेटायला आलो. श्रीकृष्ण म्हणाला, माझी वहिनी जर इतकी सुपात्र आहे तर तिने माझ्यासाठी काहीतरी पाठवले असेलच. लक्ष्मी मध्येच म्हणाली, आपली आज्ञा असेल तर आपल्या मित्राच्या घरी मी काही पाठवू का? कृष्ण म्हणाला, नाही, मला याला काही देण्याची इच्छा नव्हे तर घेण्याची इच्छा आहे. लक्ष्मी म्हणाली, हा दरिद्री ब्राह्मण आपल्याला काय देऊ शकेल? श्रीकृष्णाला वाईट वाटले. माझ्या मित्राला दरिद्री म्हणणारी तू कोण आहे? कृष्णाने विचारले. लक्ष्मीला कळले की आज कृष्णाची लहर काही वेगळीच दिसते बरं का. तिने प्रभूची क्षमा मागितली. सुदामा पोह्यांची बुटली संकोचाने लपवून ठेवू पाहत होता. भगवंत मनातल्या मनात हसत होते की याने त्या दिवशी चणे लपविले होते, आज पोहे लपवित आहे. जो मला काही देत नाही त्याला मीही काही देत नाही. आता याच्याकडून ते पोहे हिसकवलेच पाहिजे. कृष्णाने त्याच्याकडून पोह्यांची गाठोडी हिसकावून घेतली. स्वयं जहार किमिदामिती पृथक तंडुलान. लौकिक दृष्टीने तर ते मुठभर पोहे होते, पण सुदाम्याचे तर ते सर्वस्व होते. सुदामा प्रारब्ध कर्मानुसार दरिद्री होता. विद्या त्याने कपाळी लिहिले होते श्री क्षय. जेव्हा श्रीकृष्ण त्याच्या कपाळी गंधाचा टिळा लावू लागले तेव्हा त्यांनी तो ब्रह्माचा लेख वाचला आणि उलटूनही टाकला. अक्ष श्री, बघा श्री क्षय हा शब्द उलटा केला तर काय झालं? यक्ष श्री. जी संपत्ती कुबेराच्या जवळ नाही ती मी सुदाम्याला देईन. कृष्णाने त्याच्या प्रारब्ध कर्माचा क्षय करण्यासाठी पोहे खाल्ले. कृष्णाने पोहे खाल्ले तेव्हा विश्वासाने विश्वासाचे पोट भरले, कारण की कृष्ण म्हणजे विश्वात्मा. श्रीकृष्णाने साऱ्या विश्वाला अन्नदान करण्याचे पुण्य सुदाम्याच्या पदरी पाडले. श्रीकृष्ण सुदाम्याला म्हणाला, गोकुळात माझी आई याचप्रमाणे मला पोहे खाऊ घालीत होती. यशोदेच्या आठवणीने कृष्णाचे डोळे पाणावले. सुदाम्याचे पोहे प्रेमरसाने भिजलेले होते. एक मुठभर पोह्यांच्या बदल्यात श्रीकृष्णाने द्वारकेचे सर्व ऐश्वर सुदाम्याच्या घरी पाठवले. सुदाम्याने आपल्या दारिद्र्याची गोष्ट श्रीकृष्णाजवळ काढली नाही, म्हणून श्रीकृष्णाने ऐश्वर दानाची वार्ता सुदाम्याला सांगितली नाही. सुदामा दुसरे दिवशी आपल्या गावाला परत जाण्याची तयारी करू लागला. त्याला वाटले होते की कृष्ण आणखी दोन चार दिवस राहण्याचा आग्रह करेल, पण भगवंताने तसं काही आग्रह केला नाही. कारण तिकडे सुशीला सारे वैभव मिळूनही पतीचे मुख पाहिल्या विना भोजन करणार नाही असे व्रत करून बसले होते. भगवंताला वाटले की सुदाम्याला जाऊ दिले नाही तर तितके दिवस वहिनी उपाशी राहील.
म्हणून त्यांनी सुदाम्याला राहण्याचा आग्रह केला नाही. निरपेक्ष पवित्र सुदामा आपले जुने धोतर नेसून जाण्यास तयार झाला. जाता जाताही त्याने काहीच मागितले नाही. श्रीकृष्ण दारापर्यंत त्याला पोचवण्यास गेले व म्हणाले, मित्र, आता पुढच्या वेळी वहिनीलाही सोबत घेऊन ये, त्यांची माझी आठवण दे, त्यांना मला माझी आठवण सांग, माझा नमस्कार सांग. सारे विश्व श्रीकृष्णाला वंदन करते आणि ते एका गरीब ब्राह्मणाच्या बायकोला वंदन करतात. माझ्या आईने जी वस्तू मला दिली असती तशी वस्तू वहिनीने माझ्यासाठी पाठवली. असे म्हणत कृष्णाने सुदाम्याला आलिंगन देऊन निरोप दिला. दोघांच्याही डोळ्यात अश्रू आले. सुदामपुरीला पोहोचल्यानंतर सुदामा मोडकी तोडकी झोपडी शोधू लागला. येथे झोपडीचे नाव निशाणी नव्हते. एक मोठा वाडा होता. सुदामा विचार करू लागला की माझी इथे झोपडी कोणी उचलून नेली. तिकडे सुदामा आल्याची वार्ता सुशीलाच्या कानावर गेली. तेव्हा ती धावत धावत बाहेर आली. पतीचे स्वागत करीत म्हणाली, आपल्या मित्राच्या कृपेने सर्व घडले. सुदाम्याचे हृदय कृतज्ञतेने भरून आले. तो प्रार्थना करू लागला, मला धनाची अपेक्षा नाही, माझी तर एकच इच्छा, जन्म जन्मांतरी मला कृष्ण भक्ती करण्याची संधी मिळत राहावी, त्याच्या चरणाशी मला स्थान द्यावे. सुदाम्याच्या चरित्रात एक सार आहे. परमात्मा जीवमात्राचा निस्वार्थी मित्र. जगात परमेश्वराशिवाय असा दुसरा कुणी नाही की जो आपले सर्वस्व कुणाला देतो. जर सेवाने स्तुती करायचीच असेल भगवंताची करा. जीव जेव्हा ईश्वरावर प्रेम करतो तेव्हा ईश्वर जीवालाही ईश्वर बनवून देतो. जीवाचा खरा मित्र परमपिता ईश्वरच आहे. सुदाम्याने ईश्वरावर निरपेक्ष प्रेम केले म्हणून त्याने सुदाम्याला आपलेचे केले, आपल्यासारखे वैभवशाली केले. सुदामपुरी द्वारकेसारखी समृद्ध केली. भगवंताच्या चरणकमलाचे स्मरण करणाऱ्याला भगवंत आपले स्वरूपच दान करता. मग तुच्छ धनाच्या दानाचे आश्चर्य की काय? स्मरतः पादकमलम आत्मानमपि यच्छति किन वर्थ कामान भजतो नात्यभीष्टान जगद्गुरुः. शारीरिक मिलन तुच्छ असते, मनोमिलन दिव्य असते. तर श्रीमंत व्यक्ती गरिबांना हृदयात धारण करील तर आजही सर्व शहर द्वारकेसारखी समृद्ध होऊ शकतात. सूर्यग्रहणाच्या वेळी वसुदेव, देवकी, अन्य सर्व यादव कुरुक्षेत्राला गेले. मनुष्याचे शरीरच कुरुक्षेत्र होय. येथे निवृत्ती प्रवृत्तीचे युद्ध होत असते. या शरीर रथाचे दोर जो श्रीकृष्णाच्या हातात देतो त्याचा विजय होत असतो. कृष्ण कथा आम्हाला आमचे दोष पूर्णतः दाखविते. कृष्ण कथेच्या श्रवणाने आम्हाला भजन करण्याची प्रेरणा मिळते आणि असे घडल्यानंतर आमची इंद्रिय शुद्ध होतात. गंगा स्नानापेक्षा कृष्ण कथेचे स्नान अधिक श्रेष्ठ होय.
वासनाच पुनर्जन्माची कारण, म्हणून मृत्यूची पूर्वीच वासनेचा त्याग करा. वैर सुखाची इच्छाच वासना निर्माण करीत असते, म्हणून त्यांचा त्याग करणे आवश्यक आहे. कुरुक्षेत्रात आलेल्या माता पित्यांना एके दिवशी श्रीकृष्णाने विचारले की आपल्याला काही इच्छा आहे का? असल्यास मी ती पूर्ण करीन. वसुदेव म्हणाले, तशी तर मला कोणती इच्छा वासना नाही, पण माझी एक इच्छा आहे बरं का. अंतकाळी माझे नामस्मरण करीत तुझी आठवण करीत देहत्याग सोडावा, देहत्याग घडावा. अंतकाळी शरीर सोडताना मोठ्या वेदना होता, म्हणून मनाला असे शिकवा की मृत्यू समयी वेदना होत असतानाही भगवंताचे स्मरण घडले पाहिजे. मृत्यूसमयी भगवंताला स्मरणारी व्यक्ती धन्य होय, अशाच व्यक्तीचे जीवन सार्थ होय. मृत्यूच्या चिंतनाने माणूस भीरू होतो, पापभीरू होतोय खरे, परंतु जर मृत्यू जवळ येत असे ज्यावेळेस कळते त्यावेळेस आपण सुद्धा बोलतोय कोणाला, पेशंट म्हणजे आजारी जे असतात त्यांना काय म्हणतोय की राम नाव घ्या, नाम नाम घ्या. एकदा एकनाथ महाराजांना कोणी विचारले, आपण तर नेहमी ईश्वर मग्न आनंदित, माझे मन तर ईश्वराच्या ठाई रमत नाही, असे का होते हो? तेव्हा एकनाथ महाराज म्हणता, स्वतःशीच म्हणता, जर मन संसारापासून मागे फिरले तर ते प्रभूकडे लागेल, अन्यथा नाही. पण ते प्रत्यक्षात म्हटले, आज तर मी काही सांगू शकत नाही, मात्र आजपासून सातव्या दिवशी तू मरणार आहेस, त्या दिवशी तू माझ्यापाशी ये, म्हणजे मी तुला सर्व काही सांगेन. मरणजवळ आलेले पाहून तो माणूस घाबरला. त्याने आपली संपत्ती, घरचा कारभार आपल्या मुलांवर सोपवला, हरिभजन करू लागला, मृत्यूची तयारी करू लागला. सातव्या दिवशी तो एकनाथ महाराजांपाशी आला. तेव्हा त्यांनी त्याला विचारले, काय कसे चालले आहे, सात दिवसात कशी काय मजा उडवली? तो गृहस्थ म्हणाला, महाराज डोक्यावर मृत्यू गिरट्या घालत असताना कसली मौजनी, कसला भोगविलास, हरिभजन करू लागलो. झाले. एकनाथ म्हणाले, आता तू माझ्या ईश्वर मग्नतेची रहस्य ओळखलेस ना? मी सतत मृत्यूला डोळ्यासमोर ठेवतो, म्हणून माझे मन ईश्वरत्व भजनात रंगून जाते. कृष्णाने देवकीची इच्छा जाणण्याची इच्छा केली. देवकी म्हणाली, मला सांगताना संकोच तर वाटत आहेच, पण माझी इच्छा आहे की कंसाने मारलेल्या आपल्या सर्व मुलांना एकदा पाहावे. भगवंताने एकदा यशोदेलाही तिची इच्छा विचारली होती. यशोदा म्हणाली, माझी तर इच्छा अशी आहे की मला निरंतर तुझे दर्शन घडावे, एक क्षणही तू माझ्या दृष्टीआड होऊ नये. कुठे यशोदेची इच्छा तर कुठे देवकीची इच्छा. वासना भक्तीत विघ्न करणारी वासनाच पुनर्जन्माचे कारण कृष्णाने भूतल पातातील आपल्या सर्व बंधूंना आणून देवकीला दाखविले. देवकीने त्यांना पाहून म्हटले, बस आता माझी इच्छा आहे की मला उत्तम मृत्यू यावा.
ज्ञानी महात्मेच नव्हे तर देवाच्या माता पित्यांना देखील अशी शंका असते की आपले मरण कसे होईल. जो प्रतिक्षणाला सावध असतो त्याचेच मरण चांगल्या रीतीने होते. प्रभूने वसुदेव देवकीला दिव्य तत्वज्ञान सांगितले. दशमस्कंदाच्या शेवटी सुभद्रा हरणाचे वर्णन आहे. भद्र म्हणजे कल्याण करणारी ब्रह्मविद्याच सुभद्रा होय. अद्वैत दर्शी ब्रह्मविद्याच सुभद्रा होय. ज्याच्या घरात सुभद्रा असेल त्याचे जीवन कल्याणमय सुखी असते. अर्जुनासारखा संन्यास घेऊन तप करणाऱ्यालाच सुभद्रेची प्राप्ती होत असते. अर्जुनाने त्रिदंडी संन्यास घेऊन चार महिने कठीण तप केले होते. प्रतिदिन अठरा तास ओंकाराचा जप केला तेव्हा कुठे प्रभूने त्याला सुभद्रा ब्रह्मविद्या दिली. चंचल दृष्टी असणाऱ्याचे मनही चंचल असते. जिभेचे चोचले पुरवून मिष्टान्नाचे भोजन करणारा चांगल्या रीतीने कधीही भजन करू शकणार नाही. ब्रह्मविद्येच्या प्राप्तीसाठी त्रिदंडी संन्याशी व्हावे लागते. प्रभूसाठी सर्वस्वाचा त्याग करणे म्हणजेच संन्यास घेणे होय. संसारिक सुखाचा उपभोग घेत असून भक्ती करणाऱ्यावर भगवंत लवकर कृपा करीत नाही. संसार सुखाचा त्याग करणाऱ्यावर भगवंत लवकर प्रसन्न होतात. परीक्षितीने विचारले, शब्द रूप वेद निराकार देवाचे प्रतिपादन कसे करू शकतात? शुकाचार्यांनी वेदस्तुती ऐकविली. सृष्टीच्या आरंभी वेदांनी शेषनारायणाची स्तुती केली. वेदांनी मंगल गान करून परमात्म्याला जागविले. नामा तुझा जय हो असा वेद जेव्हा प्रभूचा जय जयकार करू लागतात तेव्हा असे वाटते की जीवाचा पराभव झाला आहे. जीवाला मायेने पकडून ठेवले म्हणून माझाही जय जयकार व्हावा. मीही मायेच्या बंधनातून मुक्त झालो पाहिजे. परमेश्वराचा असा जय जयकार करून वेद माया बंधनापासून मुक्तीची प्रार्थना करतात. अनादी कालापासून जीव आणि माया यांचा संग्राम चालू आहे. माया जीवाला जागतिक बंधनात फसविते. म्हणून वेद परमेश्वराची स्तुती करून प्रार्थना करतात की मायेची बंधने तोडून टाक. माया जीवाला स्त्री, धन इत्यादी विषयात फसविते आणि परमेश्वराकडे जाऊच देत नाही. नाथा, आम्ही शरण आलो आहोत. या मायेची बंधने तोडून टाक. भगवंताने पवित्र विचार करण्यासाठीच बुद्धी मन दिले. पवित्र विचार करणाऱ्यानेच मन शुद्ध होत असते. वेद सगुण आणि निर्गुण ब्रह्माचे विचार वर्णन करतात. ईश्वर सगुण निर्गुण दोन्ही रूपांनी लीला करतो. ईश्वराच्या निराकारतेचा हाच अर्थ आहे की त्याचा आमच्यासारखा कोणताही आकार नाही. निर्गुण सगुण ब्रह्म वस्तुता एकच. निर्गुण भक्ती अंश होऊन भक्तांसाठी सगुण बनते. सगुण झालेल्या प्रभुभक्ती प्रेमाला अंश होत असतो. नाथ, ह्या जगात जे काही दृष्टीला दिसते ते काही अनुभवायला येते ते वस्तुतः तुमचेच स्वरूप आहे. लौकिक नामरूप खरे नाही. मातीच्या घडात मातीच असते, बर्फात पाणीच असते. याप्रमाणे प्रभू सर्वात व्याप्त. ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ. म्हणून ईश्वराच्या कोणत्याही स्वरूपाचे वारंवार चिंतन, ध्यान, स्मरण, दर्शन करीत राहावे. असे केल्याने मनाची धारणा वाढत जाते. मनाला परमेश्वराच्या कोणत्याही स्वरूपात विवेकपूर्ण स्थिर करा. वेदस्तुतीत पुढे शिवतत्व, विष्णुतत्व यांचे रहस्य समजून दिले. कित्येक विद्वान वेदस्तुतीचा आपापल्या परी अर्थ लावतात. आरंभवाद, परिणामवाद इत्यादी कित्येक मते विद्वानांनी प्रगट केली आणि आपापल्या दृष्टीनुसार ते अर्थ लावित असतात. वेद ईश्वराचे निषेधात्मक वर्णन करतात. ज्ञानमार्गी नेती नेती म्हणून ईश्वराचे वर्णन करतात. भक्ती मार्गी इति इति म्हणून ईश्वराचे वर्णन करतात. तसे तर दोघांचे लक्ष एकच असते. प्रभूच्या अनंत गुणांचे वर्णन कोण करू शकतो? श्रीकृष्णाने अठरा वर्ष गोकुळात लीला केली. नंतर ते मथुरेत आले. तेथून द्वारकेला जाऊन त्यांनी अनेक विवाह केले. उद्धवाला ज्ञानोपदेश करून ते स्वधामाला गेले. भगवंताची लीला अनंत आहे, गुणही अनंत आहेत. त्यांच्या लीलाचे चिंतन करण्याने मन त्यात लीन होऊन जाते, तद्रूप होऊन जाते. या ठिकाणी दशमस्कंद उत्तरार्ध समाप्त झाला. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. दशमस्कंदामध्ये आपण श्रीकृष्णाचे द्वारकेमध्ये आगमन, रुक्मिणीचे गर्भहरण, उषा अनिरुद्ध विवाह कथा, नारदाची फजिती, भगवंताची दिनचर्या, पांडवांचा राससूय यज्ञ व सुदाम्याची कथा दशमस्कंद उत्तरार्धमध्ये बघितली. आणि दशमस्कंद पूर्वार्धामध्ये आपण काय पाहिलं? हरिहराची भेट, पूतना वध, शकटासुराचा वध, तृणाव्रताचा वध, श्रीकृष्णाच्या बाललीला, दामोदर लीला, सुखिया माळिणीची कथा, अघासुराचा वध, ब्रह्मदेवाला मायेचे दर्शन, धेनकासुराचा वध, कालिया मर्दन, वेणुगीतांची महती, गोवर्धन लीला, ला रासक्रीडा, वृत्त अवृत्त साधूंची कथा, कृष्ण गोपींचा संवाद, गोपी गीत, विद्याधर सुदर्शनाची कथा, अक्रूराचे गोकुळी प्रस्थान, कृष्णाचे मथुरेत आगमन, कंसवध, श्रीकृष्णाचा विद्याभ्यास, मथुरेत उद्धवाचे आगमन, नंद यशोदेचा विलाप, उद्धवाचे गोकुळी आगमन, उद्धवाचे गर्भहरण. या प्रकारे आपण दशमस्कंद पूर्वार्ध, दशमस्कंद उत्तरार्ध बघितला. आज हा दशमस्कंद पूर्वार्ध उत्तरार्ध समाप्त झाला. उद्यापासून आपण एकादश स्कंद सुरू करीत आहोत. एकादश स्कंदामध्ये आपण काय काय पाहणार ते उद्या ऐकूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. मंदारमूले वदनाभिरामं बिंबाधरे पुरितवेणुनादं गो गोपी गोपी जनमध्य संस्थं गोविंद दामोदर माधवेती, गोविंद दामोदर माधवेती.